Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी जे.के. निमसे यांची तर व्हाईस चेअरमनपदी गणेश अशोक शेजूळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. क्रांतीज्योती पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडीसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये अजय भाऊसाहेब खिलारी यांची नवनियुक्त संचालक म्हणून निवड करण्यात आली आहे. तर चेअरमनपदी जे.के. निमसे आणि व्हाईस चेअरमनपदी गणेश शेजूळ यांची निवड बिनविरोध पार पडली आहे. तर संचालक म्हणून सचिन निमसे, प्रशांत तांबे, महेश निमसे तसेच संदीप पानसंबळ, विजया निमसे, दीपाली आढाव, सतीश संसारे यांची संचालक म्हणून फेरनिवड करण्यात आली आहे. या निवडणुकीच्या कामी निवडणूक निर्णय अधिकारी सोमनाथ भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे व्यवस्थापक कैलास शिंदे यांनी काम पाहिले. दरम्यान राहुरी फॅक्टरी येथे नवनियुक्त पदाधिकारी आणि संचालक मंडळाचा सन्मान सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी संस्थेचे सभासद, ठेवीदार आणि ग्राहकांचा विश्वास संपादन करून यापुढील काळामध्ये कारभार सुरू राहणार असे नवनियुक्त चेअरमन जे.के. निमसे आणि नवनियुक्त संचालक अजय खिलारी यांनी म्हटलंय.
आज दिनांक 18/2/24 फेब्रुवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पतसंस्था यांची पंचवार्षिक निवडणूक आनंदाने पार पडून चेअरमन व व्हाईस चेअरमन यांची निवड पार पडली. चेअरमन म्हणून श्री जनार्दन यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. व्हाईस चेअरमन म्हणून गणेश शेजूळ यांची निवड करण्यात आली. या निवडीमध्ये सर्व संचालक बोर्ड, कामगार आणि ठेवीदार आणि सर्व रिकरिंग एजंट यांचा सर्वांचा सहभाग लागला. मी सर्वांचं आभार मानतो.
रोजी क्रांतीज्योती पतसंस्था येथे नवीन संचालक आणि नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची नियुक्ती पार पडली. नवीन चेअरमन म्हणून श्री जनार्दन किसन निमसे व व्हाईस चेअरमन श्री गणेश शेजूळ यांची नियुक्ती झाली. सर्व संचालकांच्या वतीने सर्वांनी शुभेच्छा दिल्या. येणारा काळ हा संस्थेच्या दृष्टीने, ठेवीदारांच्या दृष्टीने हा अग्र क्रमांकाने आम्ही संस्थेची वाटचाल यशस्वी चालू ठेवू. सर्वांना या निमित्ताने संचालक मंडळ, पूर्ण ठेवीदारांना शुभेच्छा.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.